नमस्कार, Home Maker Nishaमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. 15 ऑगस्ट जवळ आलेला आहे आणि 15 ऑगस्ट निमित्त मुलांच्या टिफिनमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे तिरंगी पदार्थ दिले जातात. त्यातलाच एक सोपा पदार्थ तो म्हणजे तिरंगी इडली. आज मी तुमच्याशी अगदी सोप्या पद्धतीने शेअर केलेली आहे. ही इडली दिसायला जितकी छान दिसतीये, खायला तितकीच हेल्दी आणि चविष्ट आहे. तर चला वेळ न घालवता आता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आजची तिरंगी इडली बनवण्यासाठी इकडे मी इडली बॅटर घेतलेला आहे. इडली बॅटरची रेसिपी याआधी मी बऱ्याचदा शेअर केलेली आहे. तुम्ही जर ती पाहिली नसेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. आता हे जे इडली बॅटर आहे ते आपल्याला 3 बाउलमध्ये डिवाइड करून घ्यायचं आहे, कारण आजची इडली जी आहे ती आपण 3 रंगामध्ये बनवणार आहोत. त्याचबरोबर आजची इडली बनवण्यासाठी कुठल्याही प्रकारचा आर्टिफिशियल कलर न वापरता अगदी हेल्दी पद्धतीने आपण ही इडली बनवणार आहोत. तर अशा पद्धतीने इडली बॅटर जे आहे ते 3 भागात मी डिवाइड करून घेतलेलं आहे. आता तिरंग्यातला पहिला कलर जो असतो तो केशरी. इडलीला तो कलर येण्यासाठी इकडे मी गाजर किसून घेतलेला आहे आणि ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलेलं आहे. अगदी थोडंसं पाणी घालून आपण याची बारीक पेस्ट तयार करून घेणार आहोत. तयार झालेली गाजराची पेस्ट आपण 3 बाउलपैकी एका बाउलमध्ये घालून घेणार आहोत. आजकाल आपण सगळेच जण मुलांना जितकं हेल्दी देता येईल तितकं देण्याचा प्रयत्न करतो. मग अशा वेळेस असे पदार्थ बनवण्यासाठी जर फूड कलरचा आपण वापर करत असू तर ते मुलांच्या आरोग्यासाठी अनहेल्दी आहे. त्यासाठी असे पदार्थ जेवढे हेल्दी पद्धतीने बनवता येतील तितक्या हेल्दी पद्धतीने बनवण्याचा आपण इकडे प्रयत्न करायचा आहे. तिरंग्याचा पहिला कलर जो आहे ऑरेंज कलर, तो आता इकडे आपला तयार झालेला आहे. इडली बॅटर हे व्हाईट कलरमध्ये असतं, त्यामुळे आता आपल्याला अजून एक कलर तयार करायचा आहे, तो म्हणजे ग्रीन कलर. त्यासाठी इकडे मी पालक स्वच्छ धुवून चिरून घेतलेला आहे आणि तो मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये सुद्धा अगदी थोडंसं पाणी घालून आपण याची बारीक पेस्ट तयार करून घेणार आहोत. तयार पेस्ट आता आपण इकडे दुसऱ्या इडली बॅटरच्या बाउलमध्ये घालून घ्यायची आहे. तिरंग्यासाठीचा आपला तिसरा कलर सुद्धा तयार झालेला आहे, तो म्हणजे ग्रीन. तिरंगी इडलीसाठी लागणारे आजचे 2 कलर जे आहेत ऑरेंज आणि ग्रीन, आपण अशा पद्धतीने हेल्दी प्रकारे तयार करून घेतलेले आहेत. आता याच्यापासून इडली कशी तयार करायची हे आता पाहूयात. इकडे मी इडली पात्राला तेल लावून घेतलेलं आहे आणि सुरुवातीला एका छोट्या चमच्याने ग्रीन कलर घालून घेणार आहे.
तुम्हाला हवं त्या पद्धतीने तुम्ही कॉम्बिनेशन करू शकता. इकडे मी सुरुवातीला ग्रीन कलरचा वापर केलेला आहे. तुम्हाला हवं तर ऑरेंज कलर देखील सुरुवातीला वापरू शकता. आता मध्ये घालणार आहे मी व्हाईट कलर. आजचं हे जे इडली बॅटर आहे ते मी डाळ तांदळाचं तयार केलेलं आहे. याचा डिटेल व्हिडिओ मी पूर्ण माझ्या चॅनेलवरती अपलोड केलेला आहे. रेशनिंगच्या तांदळापासून आपण हे इडली बॅटर तयार केलेलं आहे. मस्त सॉफ्ट अशा आपल्या इडल्या यांनी तयार होतात. तर याचा डिटेल व्हिडिओ मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतच आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. तर इकडे अशा पद्धतीने तीन रंगामध्ये आपल्याला इडली बनवून घ्यायची आहे. तर आज दोन्ही प्रकारे इडली बनवून दाखवते. ऑरेंज कलर खाली बेसला घालून सुद्धा तुम्ही अशाच पद्धतीने इडली बनवू शकता. माझ्या चॅनेलवरती बऱ्याचशा अशा हेल्दी रेसिपीज ज्या तुम्ही लहान मुलांना झटपट तयार करून देऊ शकता त्या मी शेअर केलेल्या आहेत. तुम्ही जर त्या पाहिल्या नसतील तर माझ्या चॅनेलवरती व्हिजिट करून एकदा नक्की बघा. त्याचबरोबर माझ्या चॅनेलवरती पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करायला विसरू नका. म्हणजे मी जर एखादा नवीन व्हिडिओ टाकला तर त्याचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील. त्याचबरोबर आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडत असेल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करून घ्या. तर इकडे अशा पद्धतीने आपल्याला तिरंगी इडली तयार करून घ्यायची आहे. आजची ही पद्धत तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून सुद्धा मला सांगा. तर सर्व इडल्या मी अशाच पद्धतीने तयार करून घेणार आहेत आणि आपण नॉर्मल इडली जशा पद्धतीने स्टीम करतो तशाच पद्धतीने ही इडली आपल्याला स्टीम करून घ्यायची आहे. तर इकडे छान 15 ते 20 मिनिटं इडली जी आहे ती स्टीम करून झालेली आहे. इकडे आपल्या छान अशा तिरंगी इडल्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही सुद्धा या 15 ऑगस्टला ही रेसिपी घरी नक्की ट्राय करा आणि तुमच्या मुलांना आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर माझ्या चॅनेलवरील अशा छान छान व्हिडिओजसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशा छान छान नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.